आपल्या किचनमध्ये टोमॅटो ऑम्लेट करणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेलं तुम्हाला साहित्य दाखवते. प्रथम काय घेतलं तर हे दोन बारीक टोमॅटो चिरून घेतलेले छानपैकी, बारीक कांदा, ओली मिरची, नंतर कोथिंबीर, थोडंसं त्याच्यात चवीसाठी किंवा पचनासाठी म्हणून आलं, वासही छान येतो आणि पचायलाही मदत होते, कारण ते बेसन जास्त असतं त्याच्यामुळे पचायलाही मदत होते. त्यानंतर आता हे मी काय करणार आहे, हे सगळं एकत्र करून घेणार आहे. सगळं आपण एकत्र करून घेतलं आहे. तर त्याच्यात ओली मिरची जरी घातलेली असली थोडीशी तरी रंगाला लाल तिखट, रंग आणि चव याच्यासाठी लाल तिखट, हळद, हिंग, त्याच्यात लसूण वाटून टाकली तरीही चांगली लागते. आलं लसूण दोन्ही टाकली वाटून तरीही छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मी पहिल्यांदा असं हातानं कुस्करून घेणार आहे, म्हणजे आपला हा मसाला व्यवस्थित सगळीकडे लागतो. जे तिखट मीठ काय घातलंय ते सगळीकडे व्यवस्थित लागतं. जर आपण पळीनं वगैरे असं व्यवस्थित लागत नाही म्हणून ते हातानंच करायच्या, काही गोष्टी या हातानंच करायच्या. तर यामध्ये मी वाटीभर बेसन घालणार आहे. ते मी थोडं तांदळाचं पीठ आपण बऱ्याच वेळा घालतो, पण आज मी तांदळाचं न घालता मी ज्वारीचं घालणार आहे पीठ. एक वाटी ज्वारीचं पीठ घातलं आहे, त्याची सुद्धा एक चव छान येते. ज्वारीच्या पिठानं एक मऊसूत पण होतं आणि चवही छान येते. ते सगळं थोडं पाणी घालून मी सरसरीत असं पीठ भिजवून घेते. आता आपण हे पीठ तयार झालेलं आहे आपलं, पण तव्यावर घालणार आहोत. किती सुंदर दिसतंय बघा. पहिल्याला जरा व्यवस्थित तेल लावायचं, नंतर एवढं तेल लागतही नाही. हे बघा, छान आपलं हे टोमॅटो किती मस्त आलंय बघा.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून काढायचं आणि ते बेसन असल्यामुळे व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. असं हे आपलं छानपैकी तयार झालं. तर आपण असंच दुसरं घालूया. पोटभरीचा नाश्ता मुलांना डब्यात हवं तरी चालू शकतं, शाळेतून घरी आल्यावर चालू शकतं, सकाळच्या नाश्त्याला चालू शकतं, मोठ्यांना चालू शकतं, सगळ्यांनाही कोणालाही चालू शकेल असा हा पोटभरीचा नाश्ता आहे. हे बघा, आता आपण दुसरं पण उकटवताना जरा सावकाश उकटवायचं. मस्त आनंद देवस्थान. हे बघा किती सुंदर आपलं हे खमंग असं तयार. हे आपलं टोमॅटोचं खमंग खुसखुशीत मऊ लुसलुशीत असं आमलेट खाण्यासाठी तयार आहे. त्याच्याबरोबर ताजं लोणी आहे, टोमॅटो सॉस हवा तर घ्यायचा, चटणी हवी तर घ्यायची, लसणीचं तिखट घ्यायचं जे आपल्याला हवं असेल ते, किंवा काहीही नसतं तरी नुसतंही खायला हे छान लागतं. असा हा माझा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.